ए, तुला वय घे.
कशाला हो?
वय ते तिथं काय सांगितलं दुसरं डोक्यात लागतं.
वही नाही की माझ्याकडे आता. तिथे घेऊ एखादी नवीन पेन दे ग बाळा. चला निघालोय आता. तिथं हायच तर मावशी हाय, नानी लाटच्या दिवस सुट्टी दिली आहे. काय हाय त्या ह्यांना दोघांचं हे बघावं लागेल ना, तिघांचं, गणेशचं ताटाचं दिदीचं. तर असू द्या, जाऊ का बाळा?
Bye bye.
Bye bye.
उरक पटापट. हा?
माझं उरकलंय, तुमचंच राहिलंय.
उरक ना.
आता रेल्वे तर यायला किती राहिले? 10 मिनटं राहिले, 10-15 मिनटं.
मग वर काय तिथं धोक्याचे आहे, कसं ते केलंय, आडवं तिडवं कसं बी टाकलंय.
माझी का बॅग परत पीएचडी झाली आहे.
पीएचडी नाही, असं उभं भरायचं का घडी अजिबात उलगाडी उचकाटलं नाही पाहिजे, असं असतं ते.
दोघं जण भांडणं खेळतात का एकामेकाला लय चापटायचं मी असतोवर.
ती माझ्या ताब्यात आहे पोरगी. असे
आता 2-3 दिवस एकामेकाला इतकं हाना ना.
आमचं चाललंय, तुमचं काय मध्येच?
स्वतः सरळ करतो. मग ही कपडे कुठे ठेवले पाहिजे?
अहो पण आमचं चाललंय.
टॉवेल कुठे ठेवावं पाहिजे?
बरं ऐका ऐका ऐका, आपल्याला आता निघायचंय हं. सगळ्यांना का ना, सगळ्यांना बाय बाय करतो ना तू?
चल.
बाय बाय.
भांडणं खेळणार नाही ना?
नाही.
आ तू कुठे शाळेला गेलाय सांग की सगळ्याला.
ए कुठे दिला
हा
मी तुम्हाला नाही सोडलं.
ए ही दे.
काय
ते हात कशाला केलं तसं?
पाण्याची बाटली दे भरून.
दिके माय. बाटलीच नाही.
काय देऊ?
दिके माय.
काय देऊ? ATM बाळा कुठं?
काय कुठं जायचंय आणि ते तिथं दिलंय असं होईल.
ATM ATM पळ आण लवकर.
ए माय, दिके काय? आपण सगळे गरीब, आपल्यात काहीच नाही.
काय
दिके काय?
तुला काय आणायचं ते गावात आणून खा, पैसे देते मी.
ए चल.
वळवा गाडी बाई, आणू ATM चल. तो का ती कसं पैसे मागते. दीदीची शाक चालवली आहे. 2-3 दिवसाचे कपडे कुठं ठेवायचे? पैसे कॅश आहेत ना दिस पप्पा, माझं कार्ड असतो पर्यंत.
20 रुपये.
पैसे मागत नाही तर आपलं आपण जपून ठेवायचं दिलेलं.
आईने ATM नेलतो का? तो काल ठेवलंय का?
बचाव झाला म्हणा, बचाव झाला.
हा हा. बारामतीतनं आमच्या रेल्वे आहे पुण्याला जायला. MIDCतनं 10-15 मिनटात गोजूबावीनं येतं इथं. पण कधी असं जायचं असलं तर योग येतो तिकडं आतमध्ये पिंपरी चिंचवडला वगैरे. इकडं अलीकडं जायचं असेल तर नाही मग जावं लागत. रेल्वेचं टायमिंग बदललं आहे व्हायलाच. मला तर रेल्वेने जायचं म्हणलं की असं पोटात धाकधुक धाकधुकच करतं, कारण का ती काय होतं लगेच येते बिन जाते बी, ती थांबत बी नाही इष्टिगत ह्याच्यागत. 7 वाजलं तर ह्यांचं काय चाललंय काय माहिती. ह्यांच्याबरोबर कुठं जायचं म्हणलं का नाही माझ्या पोटातच गोळा येतो.
गोळा येतो का पर बम गोळा येतो
गावती का नाही रेल्वे? 5च मिनटं राहिले तर इथं.
मला माहिती आहे.
पंक्चर झाले, अवघडच आहे. नाही का?
पप्पा, वैभ्याला न्यायला असताना वैभ्या जागच्या जागी रडला.
आता वाजल्या संध्याकाळच्या 6 आणि आम्ही चाललोय आता.
झालं ट्रेनिंग.
हा, आजचा दिवस खूप छान गेला.
उद्या सकाळी पाहू.
हा, आता कुठनं जायचं?
ठीक आहे सर.
इथला व्हिडिओ नाही काढला माझ्या मैत्रिणींना, कारण ते कसं राहतं, काही गोष्टींचं पालन करावं लागतं. हा, आजचा दिवस इतका छान गेला, इतका छान गेला, इतका छान गेला.
5
पण मैत्रिणींना तुमचा सगळ्यांचा कुणाचा मला फोन घेता नाही आला, कारण का सकाळचं मोबाईल आल्यापासून अलाउड नव्हतं, सायलेंटवर होता. आता रूमवरती गेलो ना की मग सगळ्यांना मी फोन करते, रिप्लाय देते, सॉरी चुकलं.
पाहू ना.
<laughs> आणि 3 दिवस बाहेर असल्यामुळे ना मी हा व्हिडिओ उशिराने अपलोड करणार आहे.
हो, मसाल्याचं ट्रेनिंग तरी काय टाइम
माझी दिदीन गणूला दोघंच घरी आहेत ना दिवसभर, मावशीन ती आहेत, पण घरी आल्यावर टाकते आता हा व्हिडिओ.
टाकते ना ऑर्डर.
हां, तुम्ही राहा, तुमच्या ऑर्डर चालूच आहे त्या, त्याचं नाही काय. रात्री 65 किलो मसाला केलाय, सगळं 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 जास्त जास्त बनवलंय.
चालू चालू बोलू.
मस्त आहे ना?
पुढच्या कॅमेऱ्याने.
हां.
कृषी विद्यालय.
पुणे. पुण्यात येईन पाऊस येतोय मैत्रिणींना. आजचा दुसरा दिवस आहे. आता वाजलं तर त्या 6:30. आमचं ते लेक्चर ट्रेनिंग सुटलं, आपल्या आपल्या भाषेत म्हणलं तर लेक्चर. <laughs> तर आजचा दिवस खूप छान गेला. तुम्हाला मी नंतर ना सगळं व्यवस्थित समजून सांगेनच काय होतं काय नाही, होय दाजी?
हा.
आणि आमचे पतिदेव आमचे पाठीराखे आमच्या बरोबरच आहेत. 3 दिवस झालं सगळं कामकाज बंद ठेवून आलं तिथं माझ्याबरोबर.
3 दिवस आहे, परत नाही.
<laughs> 22 तारखेला मी परत मला ट्रेनिंग आहे. असं एकंदरीत 4 दिवस आहे ट्रेनिंग. हे 3 दिवसाचं आणि स्पेशल अजून एक दिवसाचं आहे. तर हे कंपल्सरी केलं पाहिजेत, कारण का आपल्याला अजून योजनांचा वगैरे लाभ माहिती होतो आणि गेलं पाहिजेत. खूप छान आहे पुणे, मला लय आवडतं, मस्त आहे एकदम.
निकल पडे.
वटपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे कोणवार आहे हो? शुक्रवार. सगळे विसरूनच गेले 2-3 दिवसात मैत्रिणींनो. एवढं माहिती आज पौर्णिमा आहे, वटपौर्णिमा. आता चालली ट्रेनिंगला. कसं काय ट्रेनिंग ह्यांनी पौर्णिमेच्या ह्याच्यात धड घरी जाता येईना आणि जवळ बी नाही जायला. चला, निघालो आता इथनं. 2-3 दिवस राहिलो. आता आजच्या दिवस परत ट्रेनिंग आहे, उद्याच्या दिवस पण आहे, पण आता उद्या नाही थांबणार. उद्या सांगणार आहे मॅडमला ह्यांना, कारण का दाजी काय थांबणार नाही आता. दाजी निकल पडे.
अभी मेरी कैपेसिटी खत्म हो गई.
दाजीची कॅपॅसिटी खतम हो गई अभी. अभी चलो, बाय बाय. इथं राहिलो होतं, छान रूम आहेत, एकदम मस्त आहे. सत्कार हॉटेलला राहिलेलो पुण्यातल्या शिवाजीनगरच्या तिथल्या. झालं प्रशिक्षण 3 दिवसाचं पूर्ण.
निघालो का?
निघाला आता घराकडे. 5:30 वाजले ते.
पुढच्या कॅमेरा, पुढच्या कॅमेरा बैल हे काढ.
साखर संकुलन, बैल गाडी सगळे.
उभे राहा समोर. या पाठीमागचे त्या समोर सेंटरला समोर या सगळे. सचिन सर या. जाऊ ना की जाऊ तिथे.
आता ना व्हिडिओ काढा धरा असं आहे.
काढायचा का फोटो?
ओके.
चालू केलेला आहे का? होय हो, व्हिडिओ चालू केलेला आहे का त्यांनी?
करा मग, स्टार्ट करा.
हे काय इथे?
नाही हे.
यांनी यशस्वीपणे घेतलेल्या ट्रेनिंगसाठी चहाची सोय केलेली आहे. त्यांनी आतमध्ये हॉलच्या बाहेर. कुठला मसाला तुमचा? मनीषा मसाला. कुठला मसाला घ्या, एकच मसाला, मनीषा मसाला. एकच मसाला, मनीषा मसाला.
कुठे गेली काय? हाय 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 हाय. तर तुम्ही तुमची ओळख करून द्या या की.
याच्यात ना.
3 दिवसीय ट्रेनिंग होतं मैत्रिणींना, पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेचं. तर ह्या सगळ्या जणी माझ्यासारखेच एक एक उद्योजक आहेत. तर प्रत्येक जण आपापली ओळख करून देईल आणि त्यांचं काय बिझनेस आहे ते सांगते. तुमचा काय बिझनेस आहे?
माझं नाव निकिता कासार. माझा मायलेक फूड प्रोडक्ट ब्रँड आहे आणि माझा बेसन, आटा, रवाचा बिझनेस आहे.
कुठं?
आळंदीमध्ये.
किती दिवस झालं, किती वर्ष झालं?
मला आता 3 वर्ष होऊन गेले मी हा बिझनेस करते. खूप छानपणे चालतोय आणि आम्हाला 3 दिवसामध्ये खूप छान मैत्रीण भेटली.
<laughs> Thank you.
माझं नाव वर्षा बारवकर. माझा जिजाऊ ॲग्रो ऑइल असा प्रोडक्ट आहे. तर आम्ही बिझनेस चालू करून एक वर्षच झालेला आहे. Thank you.
तुमचं?
माझं नाव अनिता संजय कुमार. मी पंधारेवरून आले, पंधारे पवळमाळ. माझा कुरडई पापडाचा व्यवसाय आहे. म्हणजे जवळ सगळंच बनवते, उन्हाळी काम, उपवासाचे पदार्थ, शेवई वगैरे, फ्लेवरमधली शेवई, सगळं.
आणि बरेच महिला होत्या, पण काही काही जणी गेल्या, तर आम्ही एवढ्या चौघी जणीच राहिलो. आणि ह्यांनी सगळ्यांनी माझ्याबरोबर, मी जसा योजनेचा लाभ घेतलेला आहे ना मैत्रिणी, तसं ह्यांनी घेतलेला आहे सगळ्यांनी. तर तुम्हाला पण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नक्की तुम्ही ना प्रयत्न करा, मला एकदा कॉल करा. हो.
MCDCची माहिती घ्या.
हो, नक्कीच. आणि ही योजना अजून 2 वर्ष आहे. 2 वर्ष आणि अजून त्या योजनेचा बऱ्याच जणांना लाभ घेता येणार.
2026पर्यंत.
आपल्या जे कार्यक्रमाचं जे नियोजन केलं.